धनपूजन लक्ष्मीपूजन, धनाला धन आहे, धनाला धन आहे. अरे धनपूजन लक्ष्मीपूजन.
आज मांडवगण फराटा येथे आठवडे बाजारचा हा सणाचा बाजार आणि आठ वाजलेले असताना या ठिकाणी होत असलेली ग्राहकांची गर्दी.
नाही झाल्या नीचे गेला.
कसा झाला बाजार? एक नंबर. लाईक धावताय म्हणल्यावर. बाजार कसा झाला?
बाजार एक नंबर झाला.
आ हे पहा, आज आठवडे बाजारच्या ठिकाणी असणारी ग्राहकांची आठ वाजल्या तरी ही गर्दी हे अतिशय महत्त्वाचे आहे. कसा झाला आजचा बाजार? बरा का चांगला? काय म्हणतो भाभी, बाजार आजचा चांगला झाला ना? बाजार कसा झाला भाभी आज? अ, तुमचा बाजार कसा झाला?
झाला एक नंबर.
एक नंबर.
दिवाळीचा बाजार होता ना.
का जांभळ्या देत आहे? आज मांडवगण फराटा येथील आठवडे बाजार या दिवाळीच्या सणानिमित्त या ठिकाणी असलेली गर्दी. हा.
म्हणायचं लोकांचं दिवाळी निघलंय.